नमस्कार मंडळी, मी विनायक आंबेकर आणि तुम्ही बघताय Nav Bharat 2047 YouTube channel. तर मित्रांनो, भारताच्या दुर्दैवाने भारताला स्वातंत्र्य मिळाल्यावर भारतावर महात्मा गांधींच्या कृपेने जवाहरलाल नेहरूंचं नेतृत्व लादलं गेलं. त्यांच्यानंतर त्यांच्या इंदिरा गांधी, नंतर राजीव गांधी आणि नंतर सोनिया गांधी या वंशजांनी भारतावर 60-62 वर्ष अव्याहतपणे राज्य केलं. हे सर्व वंशज नेहरूंप्रमाणेच हिंदू विरोधी होते आणि त्यांनी भारतातील हिंदूंना प्रचंड कमजोर आणि असहाय्य करून ठेवलेलं आहे. हिंदुस्थानातल्या हिंदूंना आपलं अस्तित्व टिकून ठेवण्याची शेवटची संधी 2024मध्ये आहे. आता भारतातले हिंदू विचारपूर्वक वागले नाहीत तर पुढील परिस्थिती कशी अवघड होत जाणार आहे हे सविस्तरपणे मी तुमच्या कानावर वेळोवेळी घातलं आहे आणि घालणार आहे. तर मित्रांनो, या आधीच्या व्हिडिओत जवाहरलाल नेहरूंनी त्यांच्या कारकिर्दीत भारतातल्या हिंदूंचं कसं दीर्घकालीन नुकसान केलं ते आपण पाहिलं. या व्हिडिओत त्यांच्यानंतर इंदिरा गांधींनी भारतातल्या हिंदूंना कसा त्रास दिला आणि हिंदूंना कसं अधिक अधिक कमजोर केलं ते आपण पाहूया. या व्हिडिओचं शीर्षक आहे इंदिराजीना प्यारी सत्तेची खुर्ची, भारतातल्या हिंदूंची त्यांनी केली गोची. मित्रांनो, नेहरूंनी आपल्या पंतप्रधान पदाच्या कार्यकाळातच आपली मुलगी इंदिरा गांधींना काँग्रेस पक्षाचं अध्यक्षपद देऊन आपल्यानंतर इंदिरा गांधींकडे देशाची सूत्रे दिली जावीत याची व्यवस्था केली होती. त्यानुसार लाल बहादूर शास्त्रींच्या आकस्मिक मृत्यूनंतर इंदिरा गांधींनी 1966 साली देशाच्या पंतप्रधान पदाची सूत्रे हाती घेतली. लाल बहादूर शास्त्रींच्या गूढ मृत्यूचं गूढ आजपर्यंत उलगडलेलं नाही. इंदिरा गांधींनी पंतप्रधान बनल्यावर पहिल्याच वर्षात आपला हिंदुद्वेष जाहीरपणे प्रकट केला. त्या काळात देशात गोहत्या प्रतिबंध कायदा करावा यासाठी स्वामी करपात्री महाराज यांच्या नेतृत्वाखाली गौरक्षा महाअभियान समिती बनवण्यात आलेली होती. या समितीच्या वतीने कित्येक दिवस दिल्लीमध्ये गोहत्या प्रतिबंध कायद्याच्या मागणीसाठी उग्र आंदोलन करण्यात येत होतं. 7 नोव्हेंबर 1966 रोजी गोपाष्टमीच्या दिवशी संसद भवनावर या आंदोलकांनी एक भव्य मोर्चा काढला होता. या मोर्चाला ठिकठिकाणी अडवण्यात आलं, मात्र आंदोलन बरेच दिवस चालल्याने आंदोलक साधू संसदेला घेराव करण्याच्या आपल्या मागणीवर ठाम राहिले होते.
यावेळी लाठी हल्ला, अश्रुधूर अशा सौम्य कारवाईवर न थांबता इंदिरा गांधींनी थेट गोळीबाराचा आदेश दिला. यानंतर आंदोलकांवर अंधाधुंद गोळीबार करण्यात आला. त्यात आंदोलन करणारे शेकडो साधू मृत्युमुखी पडले. त्या आंदोलनातल्या प्रत्यक्षदर्शींनी ज्या कथा लिहून ठेवलेल्या आहेत त्या ऐकल्या तर अंगावर शहारे येतात. कारण अंधाधुंद गोळीबार केल्याने त्या परिसरात प्रचंड गोंधळ उडाला, पळापळ झाली होती आणि त्यामुळे झालेल्या चेंगराचेंगरीत अनेक लोक गंभीर जखमी होऊन पडले होते. मात्र पोलिसांनी इंदिराजींच्या आज्ञेनुसार तेथे पडलेल्या सर्व शरीरांना त्यांची मृत आहे का जिवंत आहे अशी शहानिशा न करता ट्रकमध्ये टाकून अज्ञात ठिकाणी नेऊन त्यांची विल्हेवाट लावली. त्यामुळे या हत्याकांडात नक्की किती लोक मृत्युमुखी पावले त्याचा हिशोब शेवटपर्यंत सरकार देऊ शकलं नाही. मात्र या हत्याकांडाबद्दल सरकारवर प्रचंड टीका झाल्यावर इंदिरा गांधींनी त्यांच्या सरकारमधील गृहमंत्री गुलझारीलाल नंदा यांना राजीनामा द्यायला लावला होता. असंही सांगितलं जातं की हिंदू साधूंवर इंदिरा गांधींनी विनाकारण करवलेल्या अंधाधुंद गोळीबारामुळे चिडलेल्या प्रसिद्ध संत करपात्री महाराज यांनी इंदिरा गांधींना 1966मध्येच असा जाहीर शाप दिला होता की इंदिरा गांधींना एक ना एक दिवस स्वतःवर अशाच गोळीबाराचा सामना करावा लागेल. आपण सर्वांनी 1984 साली तो शाप खरा ठरलेला पाहिलेला आहे. मित्रांनो, इंदिरा गांधींच्या महत्त्वाकांक्षेमुळे पंजाब प्रश्न उभा राहिला. 1972 साली अकाली दलाला हरवून काँग्रेसने पंजाबात सरकार बनवलं आणि झैल सिंग या इंदिरा गांधींच्या लाडक्या नेत्याला पंजाबचं मुख्यमंत्री बनवलं. अकाली दल ही शीख धर्मातील धर्मगुरूंनी बनवलेली पार्टी होती. त्यांचा शिखांवर चांगला पगडा होता. तो पगडा कमी करण्यासाठी आणि त्या धर्मगुरूंना कमजोर करण्यासाठी झैल सिंग आणि संजय गांधींनी एका जर्नैल सिंग भिंद्रानवाले नावाच्या माथेफिरू धर्मगुरूला शिखांच्या धार्मिक व्यासपीठावर अकाली दलाला विरोध करण्यासाठी तयार केला. भिंद्रानवाले यांनी अकाली दलाला आव्हान देण्याऐवजी स्वतःची खलिस्तानी अतिरेकी संघटना काढली आणि पंजाबमध्ये हिंदू धर्मियांचं आणि स्वतःच्या विरोधातील शीख धर्मगुरूंचं शिरकाण सुरू केलं. ज्ञानी झैलसिंग आणि संजय गांधींनी या सर्व खेळ्या इंदिराजींच्या मान्यतेनेच केलेल्या होत्या. इंदिराजींच्या या सत्तेच्या खेळात पंजाबमधील हजारो निष्पाप हिंदूंचे विनाकारण बळी गेले. पुढे पंजाबातील परिस्थिती आटोक्याबाहेर गेल्यावर पंजाबात राष्ट्रपती राजवट लावण्यात आली आणि सुवर्ण मंदिरावर कब्जा करून त्यात लपून बसलेल्या भिंद्रानवाले आणि त्याच्या साथीदारांना अटक करण्यासाठी भारतीय लष्कराच्या मदतीने ऑपरेशन ब्लू स्टार चालवून आपल्याच देशात प्रत्यक्ष युद्ध करावे लागले होते. एका अंदाजानुसार 1972 ते 1984 पर्यंत भिंद्रानवाले या खलिस्तानी आंदोलनात हरमिंदर साहेबला म्हणजे सुवर्ण मंदिराला अतिरेक्यांच्या ताब्यातून मुक्त करेपर्यंत पंजाबात सुमारे 35,000 हत्या झाल्या आणि त्यातले 80% म्हणजे सुमारे 30,000 निष्पाप हिंदू होते. या सर्व हत्या इंदिरा गांधींच्या हिंदूविषयीच्या अनादरामुळे, अनास्थेमुळे झाल्या. थोडक्यात इंदिरा गांधींनी त्यांच्या महत्त्वाकांक्षेपोटी 30,000 निष्पाप हिंदूंचा बळी दिला असं म्हटल्यास चुकीचं होणार नाही. शिवाय खलिस्तानी चळवळीचं भूत भारताच्या डोक्यावर त्यामुळे कायमचं उभं राहिलं. मित्रांनो, इंदिराजींचा राजकीय प्रवास अनेक चुकीच्या निर्णयांचा आणि सततच्या व्यक्तिकेंद्रित राजकारणाचा आहे. त्यांचा स्वभाव प्रचंड महत्त्वाकांक्षी आणि सत्तालोलूप असल्यानं देशाची सत्ता कायम आपल्याकडे टिकून राहावी म्हणून त्यांनी अनेक चुकीचे राजकीय निर्णय घेतले, ज्याचा सामान्य हिंदूंना प्रचंड त्रास झाला. 1975मध्ये त्यांनी आणीबाणी लादण्याचा निर्णय केवळ सत्तेच्या मोहापोटीच घेतलेला होता. सन 1971मध्ये त्या रायबरेली मतदारसंघातून लोकसभेवर निवडून गेल्या होत्या. या निवडणुकीत त्यांनी स्वतःच्या प्रचारासाठी सर्व सरकारी मशिनरी वापरली होती. त्या निवडणुकीत पराभूत झालेले प्रतिस्पर्धी उमेदवार राजनारायण यांनी याविरुद्ध हायकोर्टात दाद मागितली होती. या केसचा निकाल 12 जून 1975 रोजी लागला, ज्यात इंदिरा गांधींना दोषी ठरवून त्यांची निवड रद्द करण्यात आली आणि इंदिरा गांधींना पुढील 6 वर्ष निवडणूक लढवायला बंदी घालण्यात आली. आता सत्ता आपल्या हातातून जाईल या भीतीनं इंदिरा गांधींनी आणीबाणी जाहीर केली आणि देशाची सर्व सूत्रे आपल्या हातात घेऊन देशामध्ये प्रचंड दहशत, दडपशाही सुरू केली. इतर सर्व पक्षांच्या नेत्यांना तुरुंगात डांबलं, प्रसारमाध्यमांवर पूर्ण बंदी घातली आणि मनमानी कारभार सुरू केला. याच आणीबाणीच्या काळात इंदिरा गांधींनी भारतीय राज्यघटनेवर आजपर्यंतचा सर्वात मोठा आघात केला. 28/8/1976 रोजी पार्लमेंटमध्ये 42वी घटना दुरुस्ती कोणत्याही चर्चेविना मंजूर करण्यात आली.
देशाच्या इतिहासातली ही सर्वात भयानक घटना दुरुस्ती होती, ज्यामध्ये घटनेच्या प्रिॲम्बलमध्ये, प्रस्तावनेमध्ये आणि एकाच वेळी घटनेच्या 57 आर्टिकलमध्ये घाऊक पद्धतीने सुधारणा करण्यात आल्या होत्या आणि त्या सर्व व्यक्तिकेंद्रित होत्या. भारतीय राज्यघटनेच्या प्रस्तावनेत यावेळी सेक्युलर आणि सोशलिस्ट हे दोन शब्द जबरदस्तीने घुसवण्यात आले. तेव्हापासून आजपर्यंत सातत्याने सेक्युलर या शब्दाचा व्यावहारिक उपयोग देशातील हिंदू हिताला अडथळा करण्यासाठीच केला जात आहे हे आपण पाहतोच. सेक्युलर या शब्दाचा थेट अर्थ अँटी हिंदू असा आहे की काय असा प्रश्न पडावा असा त्या शब्दाचा वापर त्यानंतर केला जातो आहे आणि या सर्व गोष्टीला फक्त इंदिराजी जबाबदार आहे. सन 1976मध्ये इंदिराजींनी सर्व राज्यांच्या मुख्यमंत्र्यांना एक पत्रवजा आदेश काढला होता. हा आदेश वक्फ प्रॉपर्टीच्या बाबतीमध्ये होता. त्यामध्ये 3 स्पष्ट निर्देश देण्यात आलेले होते. पहिला, कोणतीही वक्फ प्रॉपर्टी जर केंद्र किंवा राज्य सरकारांच्या कुठल्याही विभागाच्या किंवा नगरपरिषदा किंवा अन्य स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ताब्यात असेल तर शक्यतो ती ताबडतोब रिकामी करून वक्फ बोर्डाच्या ताब्यात द्यावी. जर त्या जागेवर मोठी इमारत आधीच बांधलेली असेल तर प्रीमियम देऊन आणि उत्तम भाडे देऊन दीर्घ मुदतीचे भाडे करार वक्फ बोर्डाबरोबर करण्यात यावेत. जर शक्य असेल तर बाजारभावानी वक्फ बोर्डाला पैसे देऊन ती जागा संबंधितांनी खरेदी करावी. या सूचनेची काय अंमलबजावणी केली त्याचा नियमित अहवाल सादर करावा अशी सक्त ताकीदही पत्रात देण्यात आलेली होती. मित्रांनो, याच प्रकारे अनेक हिंदू देवस्थानांच्या जागा देखील अनेक केंद्र व राज्य सरकारी खात्यांनी, स्थानिक स्वराज्य संस्थांनी ताब्यात घेतलेल्या होत्या, बळकावलेल्या होत्या. मात्र त्यांच्या बाबतीत इंदिरा गांधी मूग गिळून गप्प बसलेल्या होत्या. इंदिरा गांधींना आपल्या वडिलांसारखा कट्टर हिंदू द्वेष नव्हता. त्यांच्यावरील कठीण प्रसंगाच्या वेळी त्या अनेक मंदिरांमध्ये जायच्या हे सत्य आहे. मात्र इंदिरा गांधी या प्रचंड घमंडी, स्वार्थी आणि सत्तेची प्रचंड हाव असलेल्या व्यक्ती होत्या. त्यांनी आपल्या स्वार्थासाठी, सत्तेच्या हव्यासापोटी भारतातल्या हिंदूंचं प्रचंड नुकसान केलेलं आहे हे मात्र खरं आहे. 1976 साली त्यांनी केलेल्या 42व्या घटना दुरुस्तीमुळे अचानकपणे भारतावर सेक्युलर देश म्हणून शिक्का बसला. त्या घटनेतील तरतुदीचा फायदा घेऊन त्यापुढे अनेक हिंदू हितविरोधी कायदे केले गेलेले आहेत. त्याची माहिती पुढील व्हिडिओत मी तुम्हाला देणारच आहे. पण भारतामध्ये त्या कायद्यांच्या आधारे सततपणे हिंदूंचं अधिकृतपणे खच्चीकरण करण्यात आलं आहे हे सत्य आहे.
इंदिरा गांधींच्या काही राजकीय धोरणांवर काँग्रेस पक्षातला मोठा गट नाराज होता. त्यावेळी त्यांना शह देण्यासाठी इंदिरा गांधींनी कम्युनिस्टांची म्हणजेच CPIM पक्षाची मदत घेतली. त्यावेळी CPIMशी केलेल्या गुप्त करारानुसार इंदिरा गांधींनी देशातल्या सर्व मोठ्या शिक्षण संस्था, विद्यापीठं, सांस्कृतिक संस्था कम्युनिस्ट लोकांच्या हातात दिल्या. या सर्व संस्थांमधून हिंदू धर्माबाबत बदनामीकारक प्रचार प्रसार गेले कित्येक वर्षापासून प्रयत्नपूर्वक सातत्याने सुरू आहे. हिंदू विरोधी मानसिकतेच्या अनेक पिढ्या या शिक्षण संस्थांमध्ये घडवण्यात आल्या आणि आपल्या देशातल्या शिक्षण, पत्रकारिता, न्यायसंस्था, इतिहासलेखन, राजकारण अशा अनेक महत्त्वाच्या क्षेत्रात पाठवण्यात आलेल्या आहेत. मित्रांनो, हा झाला नेहरू गांधी कुटुंबियांच्या दुसऱ्या पिढीतल्या हिंदू विरोधी कारवायांचा इतिहास. तिसऱ्या आणि चौथ्या पिढीच्या हिंदू विरोधाची सविस्तर माहिती मी पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणारच आहे. पुन्हा एकदा सर्व हिंदूंना स्मरण करून देतो की कट्टर हिंदू विरोधी नेहरू गांधी परिवारापासून भारताला मुक्त करण्याची ही शेवटची संधी आहे, हे विसरू नका. आपल्या भावी पिढ्यांच्या सुरक्षिततेसाठी भरभरून मतदान करा. या व्हिडिओत मित्रांनो इथेच थांबतो. माझ्या चॅनेलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या सर्व हिंदू बांधवांना आवर्जून पाठवा. जय हिंद, जय सियाराम.